नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे 7740 रुपये, कमीत कमी दर आहे 7600, सरासरी दर आहे 7675 रुपये. रेंटच कापसाला 6000 ते 7400 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे 7825 रुपयांचा सर्वोच्च भाव काल अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे 2100 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7510 रुपये, कमीत कमी दर आहे 5800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आहे 2100 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7450, कमीत कमी दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 661 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7475, कमीत कमी दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे 5000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7565 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.